ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
भाजपच्या लोकांना धमक्या देऊन पक्षामध्ये घेण्याचे प्रकार वाढले. नितेश राणेंचे शिंदेच्या शिवसेनेवर आरोप. अशा प्रकारांमुळे कोकणात स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी युती करणार नाही, राणेंचं वक्तव्य. एवढे मातब्बर असाल तर एकटे लढा. उदय सामंतांच्या सिंधुदुर्गमध्ये शिवसेना ही एक नंबरला, या वक्तव्यावरून नितेश राणेंचं आव्हान. वाल्मिक कराड प्रकरणावरून मुंडेंचा संबंध न आढळल्यास मंत्रिमंडळामध्ये पुन्हा संधी देऊ, अजित पवारांचं सूचक विधान. तर मुंडेंना मंत्रिमंडळामध्ये घेण्याची अजितदादांना घाई का, राऊतांचा सवाल. धनंजय मुंडेंना मंत्रिपद दिल्यास अजित पवारांच्या घरासमोर बसणार. देशमुख हत्या प्रकरणामध्ये मुंडेंना सहआरोपी केल्याशिवाय शांत बसणार नाही, करुणा मुंडेंचा इशारा. आपलं वाटोळं झालं, हिंजवडीचं IT park राज्यातून बाहेर चाललं. अजित पवारांनी पुण्यामध्ये मेट्रो कामाच्या पाहणी दरम्यान सरपंचांना सुनावलं. आपलं वाटोळं झालं, राज्याच्या अर्थमंत्र्यांच्या तोंडून सत्य बाहेर आलंच. अजित पवारांच्या वक्तव्यानंतर वडेट्टीवारांची ट्विट करत टीका. हिंजवडी IT पार्कची वाताहत का झाली याचा विचार करण्याची वेळ आली आहे. गुंडगिरी आणि वाहतूक कोंडीनं IT पार्कची वाताहत झाली, विजय कुंभार यांची प्रतिक्रिया. सरकारला उशिरा शाणपण सुचलं, अजित पवारांच्या हिंजवडीमधील IT park बाबतच्या वक्तव्यानंतर सुप्रिया सुळेंची टीका. राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली. समन्वयातून उत्तम काम करण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना, सूत्रांची माहिती. शिरसाट मिसाळ वादावर अखेर पडदा. मुख्यमंत्री कार्यालयाच्या सूचनेनुसारच बैठका, शिरसाटांच्या परवानगीची आवश्यकता असल्याचं वाटत नाही, माधुरी मिसाळ यांचं विधान. माधुरी मिसाळ आणि माझ्यामध्ये वाद नाही, सहकारी म्हणून सूचना केली, संजय शिरसाटांची प्रतिक्रिया. शिरसाट मुंबईवरून थेट छत्रपती संभाजीनगरकडे रवाना. मंत्री शिरसाट मिसाळ वादावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. त्या बाबतीत तपासून घेऊन योग्य ती कारवाई होईल. सगळे मंत्री टीम म्हणून काम करत असल्याचंही वक्तव्य. संजय शिरसाटांना गाशा गुंडाळावा लागण्याचे संकेत. माधुरी मिसाळ मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय बैठक घेणार नाही, संजय राऊतांचं वक्तव्य. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे उद्या राजीनामा देणार. राजीनामा देण्यापूर्वी कोकाटे आणि अजित पवारांमध्ये चर्चा होणार, सूत्रांची माहिती. सोमवारी किंवा मंगळवारी माणिकराव कोकाटेंबाबत निर्णय, कोकाटेंसोबत चर्चा करणार, अजित पवारांची प्रतिक्रिया. रमी खेळल्याच्या आरोपावरून अडचणीत आलेल्या कोकाटेंनी आज शनिदेवाचं दर्शन घेतलं. अडचणीत सापडलेल्या मंत्र्यांकडून शनिदेवाच्या दर्शनाचा सपाटा. अडचणीत सापडल्यानंतरच शनिदेवाची आठवण. कृषी विभाग आणि समाज कल्याण विभागाला पिढ्या लावणाऱ्या दोघांना दूर कर, शनिदेवाकडे माझी प्रार्थना. कोकाटेच्या दर्शनावरून रोहित पवारांचा टोला.
पक्षांतर बंदीचे उल्लंघन केल्याप्रकरणी आमदार शरद सोनवणेंना नोटीस. विजय कुऱ्हाडेंची नार्वेकरांकडे तक्रार. सोनवणेंचं विधानसभा सदस्यत्व रद्द करण्याची मागणी. माझा रोष आदिवासी प्रकल्प अधिकाऱ्यांसह त्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या मंत्र्यांवर सुद्धा, आमदार शरद सोनवणेंचं स्पष्टीकरण. महिलांच्या संदर्भात महाजनांचं नाव वारंवार काय येतं? प्रफुल्ल लोढाकडे कोणते पुरावे? एकनाथ खडसेंचे सवाल. मुलाच्या मृत्यूबाबत चौकशी लावण्यासह खडसेंची महाजनांना 5 आव्हानं.